नमस्कार मंडळी, मी Varad Vijay Chavan तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. म्हणजे गेले 2 दिवस आपण उदयपूर फिरतोय आणि लवकरच उदयपूरचे ब्लॉगसुद्धा तुमच्या भेटीला येतीलच की आम्ही कुठे कुठे गेलो आहे किंवा कुठल्या हॉटेलमध्ये थांबलो आहे. पण हा आपण व्हिडिओ बनवतोय आजचा, तो जरा त्याचा विषय वेगळा आहे. आजचा विषय आहे navra maza navsacha 2, जो मराठी सिनेमा सध्या महाराष्ट्रभर धुमशान घालतोय, त्याचं डे 2चं बॉक्स ऑफिस कलेक्शन किती आहे. काल मी सांगितलं होतं की पहिल्या दिवसाचं त्याचं कलेक्शन होतं साधारणपणे 2 कोटी रुपये. आज कन्फर्म्ड आकडे आपल्यासमोर आलेले आहेत. बाय the way, हे आकडे ऐकण्याआधी एक डिस्क्लेमर की हे जे फिगर्स सांगतोय तुम्हाला ते अगदी खरे असतीलच असं नाही, कारण मराठी सिनेमाला ट्रेड ॲनालिस्ट नसतो. बट विविध वेबसाईट्सनुसार असं म्हटलं जात आहे की पहिल्या दिवशी शुक्रवारी या सिनेमाने कमवले साधारणपणे 1.85 CR आणि शुक्रवारची जी ऑक्युपन्सी होती ती होती काहीतरी 70%च्या आसपास दिवसभराची. आता काल शनिवारी मे बी जे रिव्ह्यूज आले आहेत, आपल्या कमेंट्समध्ये सुद्धा तुम्ही बघू शकताय की काही काही लोकांना आवडलं आहे, काही काहींना नाही आवडत आहे हा सिनेमा, बट ॲटलिस्ट सिनेमा बघायला जात आहेत लोकं, ते जास्त महत्त्वाचं आहे. आता ऑक्युपन्सी वाईज बघायला गेलं तर काल आपल्याला ड्रॉप निश्चितच बघायला मिळाला आहे, बट कालचं कलेक्शन शुक्रवारपेक्षा जास्त झालं आहे. का? कारण काल तिकिटाचे दर जास्त होते. शुक्रवारी आपल्याला 99 रुपीजला तो सिनेमा बघायला मिळाला, त्यामुळे शुक्रवारचं जे कलेक्शन होतं ते 1.85 CR होतं आणि कालचं शनिवारचं जे कलेक्शन आहे ते अप्रॉक्सिमेटली आत्ता अर्ली फिगर आलेत की साधारणपणे 2.5 कोटी रुपये या सिनेमाने काल कमवलेले आहेत. ऑक्युपन्सीमध्ये खूप ड्रॉप आपल्याला बघायला मिळाला. ऑक्युपन्सी जी शुक्रवारची होती 70%च्या आसपास ॲव्हरेज दिवसभराचा, तो काल घसरून 40.50%वर आलेला आहे. 40%चीच ऑक्युपन्सी दिवसभराची होती आणि मॉर्निंग शोचे ऑक्युपन्सी होती 19.01%, आफ्टरनूनची होती 33.11%, इव्हनिंगची 43.03%. नाईट शोजला जरा जंप बघायला मिळाला चांगला आणि नाईट शोची ऑक्युपन्सी होती 66.85%. सो असं करत दिवसभराची याची ॲव्हरेज ऑक्युपन्सी आहे 40%च्या आसपासची. सो जरा ड्रॉप शनिवार असून सुद्धा आपल्याला निश्चित बघायला मिळाला आहे अनफॉर्च्युनेटली. टेरिटरी वाईज बघायला गेलं तर टेरिटरी वाईज बघायला गेलं, माफ करा, तर मुंबईची ऑक्युपन्सी होती साधारणपणे 43%, पुण्याची होती 43.50%, नागपूरची 24%, संभाजीनगरची 23.50%, कोल्हापूरची 23.25%, नाशिकची 39.75%, तर सांगलीची 18.50%. सो मुंबई आणि पुण्यामध्ये हा सिनेमा जास्त चांगली कामगिरी करतोय असं एकंदरीत दिसतंय. आज बघूया, आज रविवार आहे, सो अजून कदाचित 3-3.5 कोटींना हा सिनेमा आज कलेक्ट करेल आणि याचा फर्स्ट वीकेंड जो आहे तो 7 ते 8 कोटींमध्ये आपल्याला गल्ला जमा झालेला दिसेल, जी खरंच खूप कौतुकास्पद आहे. पहिल्या 2 दिवसाचं याचं कलेक्शन साधारणपणे 4 कोटी झालं असेल, सो चांगली गोष्ट आहे. म्हणजे मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.